सोलापूरकरांची फार इच्छा होती की मोदीजींनी सोलापूरला आलं पाहिजे. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी आज सभा दिलेली आहे. सगळ्या परिसरामध्ये प्रचंड उत्साह आहे. खूप लोकांना या ठिकाणी यायचं आहे आणि अतिशय भव्य अशा प्रकारची सभा या ठिकाणी होणार आहे. उद्धव ठाकरेंना उत्तर देण्याचं कारण याकरता नाही, मोदीजींनी केलेला विकास पूर्ण देश पाहतोय आणि माझा उद्धवजींना सवाल आहे, तुम्ही केलेलं एक विकासाचं काम दाखवा, एक एक सिंगल. जीवनामध्ये कधी विकासाचं कुठलंच कार्य केलं नाही. 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिले, एक विकासाचं कार्य करू शकले नाहीत. त्यांनी मोदींबद्दल बोलणं म्हणजे सूर्याकडे थोबाड करून थुंकण्यासारखं आहे. संजय राऊत वगैरे कोण आहेत मला माहिती नाही, पण असं कोणी म्हणत असेल तर एवढंच सांगतो की ठाकरेंनी या मानसिकतेतून बाहेर आलं पाहिजे की ते म्हणजे महाराष्ट्र आहे. आम्ही रामराम केल्याचा एवढा राग शिवसेनेला काय? भारतामध्ये रामराम करायचं नाही तर काय पाकिस्तानात जाऊन रामराम करायचं? आम्ही रामराम करणारच. त्यांनी जरी टिपू सुलतानचे नारे लावणं सुरू केलं असेल तरी देखील आम्ही मात्र रामरामच नारे.